अखेर शेतकऱ्यांच्या मागणीला यश आले असून सेनगाव तालुक्यातील सुकळी खुर्द शिवारातील शेतकऱ्यांच्या गाडी रस्त्याच्या विकास कामाला आजपासून सुरुवात झाली आहे आणि यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करत आहे. सुकळी खुर्द शिवारात सोलार प्लांट उभारण्यात येत असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताकडे जाण्याचा गाडी रस्ता बंद झाला होता. तर अनेक वेळा शेतकऱ्यांनी संबंधित आदित्य बिर्ला सोलर कंपनीकडे रस्ता खुला करून देण्याची मागणी केली होती. मात्र कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने अखेर शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र अखेर शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन आजपासून संबंधित गाडी रस्ता खुला करण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर या प्रसंगी प्रहारचे सर्कल प्रमुख गजानन झुंगरे यांच्यासह शेतकऱ्यांची तात्काळ दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्यामुळे आज अखेर शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेत संबंधित गाडी रस्त्याच्या विकास कामाला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी शेतकरी रमेश कबाडी, वसंता शिरसाट, विष्णू कबाडी, कुंडलिक शिरसाट, विश्वनाथ साठे, शिवाजी खिल्लारी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. Bharat Shinde, MCN news, Sengaon.
मी शिवाजी खिलारी, सुकळी खुर्द येथील शेतकरी आहे. येथे सौर ऊर्जेचे प्लॅन चालू आहे. इतक्या दिवस काम रस्ता अडवलेला होता, आज सुरू करण्यात येत आहे. आज सुरुवात झाली आहे रस्ता करण्यास. 11 तारखेपर्यंत हा रस्ता चालू करून फायनल होणार आहे.
फायनल
ठीक आहे. तरी आज आमची मागणी खऱ्या अर्थाने आज मागणी पूर्ण झालेली आहे.
आमच्या खऱ्या अर्थाने
तरी आमची तात्काळ मागणी आहे, चांगल्या प्रकारे हा रस्ता बनवून देण्यात यावा.
बनवून द्या. सुकळी खुर्द शिवारातील सोलरचं काम चालू आहे. आम्ही शेतकऱ्यांनी पाण्यापावसात पेरणी करण्यासाठी रस्ता बरेच दिवसा मागितलेला होता. त्याने रस्ता कारण एवढ्या दिवस दिलेला नव्हता. आज रोजी त्याने रस्ता देण्यात कबुली दिलेली आहे. रस्ता चालू करण्यात येत आहे. आम्ही सोलर प्लॅनच्या या कर्मचाऱ्याकडे अनेक दिवसापासून तक्रारी घेऊन गेलेले होतो, रस्ता लवकरात लवकर द्या. त्याने रस्ता दिला नव्हता, तर आज रोजी त्याने रस्ता चालू करण्यात देतो म्हणून सुरू केलेला आहे. आज रोजी 12 फूट रस्ता मिळाल्याबद्दल सर्व आम्ही शेतकरी त्याचं कौतुक करीत आहे. आमच्या शेतकऱ्याच्या मागणीला खऱ्या अर्थाने आज यश आलेलं आहे.